श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्यापैकी जवळजवळ म्हणजे 99.9% सगळ्या ताई व दादांनी, त्यांच्या घरच्यांनी असेल, उपवास धरलेला असेल, सेवा करत असतील, घरात असेल, मंदिरात असेल, ज्या काही आपल्याकडून कमी जास्त आपापल्या परीने जशा सेवा घडतील, जी उपासना आपल्याकडून घडेल ते आपण प्रत्येकजण करतोच. पण आपल्यापैकी बरेचसे काही पर्सेंट असे ताई व दादा असतील की त्यांचं काही पर्सनल रिझन, मनामध्ये इच्छा असून सुद्धा ते कोणतीच सेवा असेल, उपासना असेल किंवा आजचा जो महाशिवरात्रीचा उपवास असेल तो ते काही कारणाने करू शकत नसतील. तर अशा तर सर्व ताई दादांना या महाशिवरात्रीचं जे पुण्यफळ आहे, कारण आजच्या दिवशी बघा जे शिवतत्व आहे ते आपल्या आजूबाजूला या पृथ्वीवर हजारो पटीने जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आजच्या दिवशी त्याहीपेक्षा आजच्या रात्रीला महारात्र म्हटलं जातं. आजच्या रात्री जी काही उपासना, जी काही सेवा भगवान शिवशंकरांची आपल्याला करणं शक्य होईल, जागरण करणं शक्य होईल ते आपण करायला हवं. आजच्या दिवशी तर ना जे इतर असे बघा ऋषीमुनी वगैरे असतात किंवा जे साधना सिद्धी प्राप्त करणारे जे लोक असतात ना, ते आजच्या रात्री मंत्रसिद्धी, स्तोत्रसिद्धी किंवा वेगवेगळ्या ज्या सिद्धी प्राप्त करून घ्यायच्या असतात साधना करण्यासाठी आजची रात्र ही अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे आज जर तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नसेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 दिव्यांचं दीपदान सांगणार आहे, जे प्रदीपजी मिश्रांनी शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की हे 3 दिव्यांचं जर आपण दीपदान केलं तर संपूर्ण शिवरात्रीचं जे फळ आहे ते आपल्याला मिळतं. त्याचबरोबर तुमची जर अडलेली कामं असतील तर ती पूर्ण होतात. तुमचं एखादं काम आहे त्याच्यामध्ये सतत तुम्हाला म्हणजे अपयश येत आहे, ते काम काही केल्या पूर्णच होत नाहीये, तर तुमचं ते काम पूर्ण होईल. आणि एखादं काम म्हणजे तुमचं ऑनगोईंग आहे आणि मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला आणि ते स्टक झालेलं आहे, तर तुमचं ते स्टक झालेलं काम सुद्धा तुमचं ते पूर्ण होईल. कुठे अडकलेले पैसे असतील तर ते तुमचे परत येण्यासाठी, त्याचबरोबर तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. माझ्या बऱ्याच ताई एका गोष्टीसाठी खूप म्हणजे परेशान असतात, ते म्हणजे त्यांना घर घ्यायचं असतं आणि घरामध्ये एक तयार होतं तर एक तयार होत नाही, किंवा थोड्याशा पैशावरून अडतं किंवा कोणीतरी काही म्हणतं, म्हणजे सतत स्वतःचं घर होण्यामध्ये अडथळे येत आहेत. तर त्यासाठी सुद्धा ताईंनो तुम्ही तुमची मनोकामना बोलून हा उपाय करा. ही महाशिवरात्रीचा दिवस आहे, त्यामुळे आवर्जून वर्षातून एकदाच ही तिथी आहे, वर्षातून एकदाच हा योग आहे. हे 3 दिव्यांचं महादीपदान जे आहे ते करा. नक्कीच अगदी मनापासून तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ते हे दीपदान करताना बोला, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. अगदी म्हणजे पुढच्या शिवरात्रीपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरामध्ये असाल किंवा आपण म्हणू शकतो त्याच्या अगोदरही, मी तुम्हाला एक सांगत आहे, पण त्याच्या अगोदरही तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल.
आता हे दीपदान कधी करायचं आहे? तर हे दीपदान संध्याकाळी प्रदोष काळ ज्याला आपण म्हणतो, तर प्रदोष काळामध्ये करायचं आहे. पण थोडंसं तुम्हाला उशीर वगैरे झालं, तुम्ही बाहेर असाल किंवा ऑफिसमधून यायला वगैरे उशीर झाला, तर तुम्ही रात्री कधीही करा, काही हरकत नाही. कारण आजची रात्रच ही महारात्र आहे आणि आजच्या रात्रीला जे आपण निशीथ काळ म्हणतो किंवा महानिशीथ काळ म्हणतो, यामध्ये सुद्धा जरी आपण सेवा केल्या तर त्या अधिक जास्त प्रभावशाली असतात. त्याच्यामुळे प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला जमलं नाही तर आज रात्रभर कधीही तुम्ही हे जे 3 दिव्यांचं दीपदान आहे ना, ते मनोकामना बोलून करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तर 3 तुम्हाला मातीच्या पणती घ्यायच्या आहेत, पण नवीन, याच्या अगोदर त्या आपण दिवाळीला वगैरे वापरलेल्या नसाव्यात. नवीन पंती आपल्याला हव्या आहेत की ज्या वापरल्या नाहीयेत आपण. समजा तुम्हाला पंती आणणं शक्य नसेल तर तुम्ही कणकीचे 3 दिवे बनवू शकता. कणिक मीठ न घालता, हळद न घालता घट्ट मळून घ्यायची आणि एकमुखी त्याचे 3 दिवे बनवायचे. या दिव्यामध्ये जे कोणतं तेल आपल्या घरामध्ये आपण देवासाठी वापरतो ते तेल घ्यायचं आहे. असं काही नाही की मोहरीचंच घ्या की तिळाचंच घ्या, कारण आपण प्रत्येक जण बघा आपापल्या घरामध्ये वेगवेगळं तेल वापरतो. तर तुमच्या घरामध्ये तुम्ही कोणतं तेल वापरता ते तुम्ही घेऊ शकता, कारण इथे आपला भाव, आपली भक्ती महत्वाची आहे, ना की हेच तेल किंवा तेच तेल. त्याच्यामुळे तेल त्यामध्ये घ्यायचं आहे आणि लांब जी वात असते तर त्या 2 वाती एकत्र करायच्या आणि ही वात याच्यामध्ये लावायची आहे. जसं तुम्हाला बघा या थंबनेलमध्ये इथे दिसते ना ही वात, तर ही सिंगल दिसते, पण अशा 2 वाती लांबक्या घ्यायच्या, तर एकत्र आपल्याला गुंडाळायच्या आणि असा दिवा लावायचा आहे एकमुखी. पहिला दिवा जो आहे तो तुम्हाला समजा घरी आपण जेव्हा आहे त्याच्यामध्ये दिवे आपण तयार करतोय तर देवघरासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, 3 दिवे लावायचे, त्याला हळद कुंकू लावायचं आणि तुमची जी मनोकामना आहे ती बोलायची. पहिला दिवा जो आहे हा दिवा देवासमोर आपल्याला लावायचा नाही, मनोकामना बोलून फक्त त्यांना हळद कुंकू लावून आपली मनोकामना बोलायची आहे. यातला पहिला दिवा जो आहे तो आपल्याला शिवमंदिरामध्ये लावायचा आहे. पण शिवमंदिरामध्ये कुठे लावायचा? जी महादेवाची पिंड असते, जी शिवलिंग असतं, तर शिवलिंगाचं बघा गळती जिथून पाणी जातं, म्हणजे उत्तर दिशेला निमुळता भाग असतो ज्याच्यातून पाणी जातं, तर त्या शिवलिंगाच्या जिथून निमुळता भाग आहे त्याच्या अलीकडे म्हणजे समोर शिवलिंग, आपण बसलेलो, आपल्या दोघांच्या मध्ये जिथून शिवलिंगाचं निमुळता भाग आहे त्याच्या आपल्या समोर आपल्या उजव्या हाताला पहिला दिवा मनोकामना बोलून आपल्याला लावायचा आहे. आणि तिन्ही दिवे लावताना तुम्ही एकच मनोकामना बोलायची आहे. असं एक नाही की पहिला दिवा लावताना एक मनोकामना, दुसरा लावताना एक मनोकामना, तिसरा, असं नाही. तर पहिला दिवा आपण शिवमंदिरामध्ये जे निमुळता भाग आहे त्याच्या तिथे आपण समोर लावला, आपल्या समोर पहिला हा दिवा लावला मनोकामना बोलून. त्यानंतरचा दुसरा दिवा जो आहे त्या शिवमंदिरामध्ये जे बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे आपली मनोकामना बोलून.
आणि त्याची ज्योत जी आहे ती उत्तर दिशेला करायची आहे. त्यानंतरचा तिसरा दिवा जो आहे तो तुम्हाला आवळ्याच्या झाडाखाली लावायचा आहे. ज्योत जी आहे ती उत्तर दिशेला असेल, तिथे सुद्धा मनोकामना बोलायची आहे. आता आवळ्याचं झाड नसेल तर शमीच्या झाडाखाली तुम्ही हा दिवा लावू शकता, पण शक्यतो प्रदीपजी मिश्रांनी एक शिवमंदिरामध्ये एक बेलपत्राच्या झाडाखाली आणि एक आवळीच्या झाडाखालीच या दिव्याचं दीपदानांचं जे महत्त्व आहे ते सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हे तीन ठिकाणी जर तुम्हाला शक्य असेल तर इथेच करा, पण जर आवळ्याचं झाड नाही मिळालं तर शमीच्या झाडाखाली तुम्ही मनोकामना बोलून दीपदान करायचं आहे. आणि हे तिन्ही ठिकाणी करायचं आणि आपापल्या घरी निघून यायचं आहे. आता बेलाचं झाड जर तुमच्या घरी असेल तर तुमच्या घरातल्या बेलाच्या झाडाखाली जरी तुम्ही दिवा लावला तरी चालेल. शमीचं झाड तुमच्या घरी असेल तर तिथे दिवा लावला तरी चालेल, पण जो एक दिवा आहे महादेवासाठी तो शिवमंदिरामध्ये जाऊनच आपल्याला लावायचा आहे. आणि ते तिकडे आपण बाहेर जर दिवे लावले तर आपल्याला त्याच्या नंतर काही करायची गरज नाही, पण तुमच्या घरातल्या बेलाच्या झाडाखाली आणि तुम्ही आवळीच्या किंवा शमी वृक्षाच्या झाडाखाली दिवा लावला तर ते जे दिवे असतील ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला आजूबाजूला तुमच्या घराच्या कुठं निर्माल्य वगैरे जे आपण किंवा मातीमध्ये दाबून द्यायचे आहेत. हा उपाय करायचा, भगवान शिवशंकरांवर विश्वास ठेवायचा आणि आपली जी कामं आहेत ती करायची. नक्कीच तुम्ही ज्याही कोणत्या इच्छेसाठी मनोकामनेसाठी हा उपाय केला असेल तुमची ती इच्छा मनोकामना तुमचं ते अडलेलं काम 100% काय अगदी 1001% पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.